प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं मोठं होण्याचं स्वप्न असतं. अनेक जण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अहोरात्र कष्टही करत असतात. अशाच एका मुलाच्या स्वप्नपूर्तीची ही कहाणी आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की एक पोलीस अधिकारी आई वडिलांच्या खांद्यावरती डोकं ठेवून रडताना दिसत आहे. मुलाला रडताना पाहून आई वडील देखील रडत आहेत. हा व्हिडिओ पाहून कोणीही भावूक होईल. या व्हिडिओवर लिहिलंय, तुमची झोप मोडली तरी चालेल, पण आई वडिलांची स्वप्न मोडली नाही पाहिजेत. आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केल्यानंतर आई वडिलांच्या खांद्यावरती डोकं ठेवून हा मुलगा ढसाढसा रडतोय. खऱ्या अर्थानं त्या आई वडिलांच्या डोळ्यातही आनंद अश्रू आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दुवे.
अन आसही सरली. गाव माझा दूर आला आसवांचा पूर, प्रेम.